प्रभाग क्रमांक 10 मध्ये विकास कामांना गती मिळत असून माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या पुढाकाराने विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जात आहेत. मतदारसंघातील महत्त्वाच्या मागण्यांची निवडणुकीपूर्वीच पूर्तता करून नागरिकांच्या मनात विश्वास निर्माण केल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. याच विकास कामांच्या धडाक्यात मुक्त सैनिक सोसायटीतील अनेक वर्षापासून मंजूर असूनही रखडलेल्या रस्त्याचा प्रश्न अखेर सुटला आहे. माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या पाठपुराव्यामुळे या रस्त्याच्या हॉटमिक्स कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी भाजपा पूर्व अध्यक्ष श्रीरंग खवरे, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या प्रमुख उपस्थितीत विधिवत भूमिपूजन व कामाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमास किरण पवार, दयानंद तासगावे, पिंटू मांगले, किरण कुबेर, भानुदास तासगावे, चंद्रकांत गणेश गोरे, दीपक कोळेकर, सर्जेराव पाटील, मोठे अण्णा, सादिक बागवान, रघुनाथ टेके, संतोष डोंगरे, सनी यादव, दिग्विजय यादव, महेश वेदांते, प्रकाश गायकवाड, अनुप आमने, चंद्रकांत जाधव, सुरेश सावंत यांच्यासह मुक्त सैनिक गणेशोत्सव मंडळ व मुक्त सैनिक नवरात्र उत्सव मंडळातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी या कामाबद्दल समाधान व्यक्त करत रस्ता पूर्ण झाल्यानंतर वाहतुकीत मोठा दिलासा मिळणार असल्याची प्रतिक्रिया दिली.